वाशीला जाऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते एक आद्यादेश तिला काय झालं सांगाव ना एकनाथ शिंदेनी कशाला गेले तिकडे गावाकडं इथं येऊन थेच करावं इथं या मैदानावरुन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली रिक्वेयर काय झालं त्याचं उत्तर द्यावा ना एकनाथ शिंदेने राजसाहेब बोलले ते बरोबरच बोललेलंय मराठ्यांनी लक्षात ठेवावं की जेव्हा मुंबईत फडणवीसने अन्न पाणी बंद केलेलं तेव्हा भाजपचा एकही आमदार खासदार मदतीला आला नाही पण मुस्लिम बांधव धावून आले आणि इकडे एकनाथ शिंदेंची नाटकं बघा मराठ्यांना ऊन वारा पावसात उपाशी सोडून साहेब गणपती दर्शन घेत फिरत आहे काल मुख्यमंत्री फडणवीस न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये गेलेले आणि आज मीडियाने मराठा अपप्रचार खोट्या बातम्या सुरू केल्या मुंबईतील मराठा आंदोलनात पत्रकारांसोबत गैरवर्तन होत असल्याची तक्रार याच महिलेने केली आहे बाकी तुम्ही समजूतदार आहे म्हणजे कोर्टाने सध्या काही अंतरिम स्वरूपाचे आदेश दिलेले आंदोलन करायला कोर्टाने परवानगी दिलेली आहे किंवा तसं सजेस्ट केले सरकारला काय मराठ्याला मुंबईमध्ये येऊन देणार नाही मुंबईमध्ये पण आलो तुला काय उठायचे तो पट आमचे मनोज जरांगे पाटील यांना मी अगदी सुरुवातीपासून म्हणत होतो की मुंबईमध्ये आल्यानंतर या आंदोलकावरच तुमचं नियंत्रण जर हटलं तर याची कोण जबाबदारी घेणार एक्झॅक्टली exactly नेमकं असंच आज कोर्टामध्ये झालं ज्या पद्धतीची हुल्लडबाजी मुंबईमध्ये झाली खुद्द कोर्टानी एका सिग्नलवरच्या हुल्लडबाजीचे काही फोटो काही व्हिडिओज हे कोर्टामध्ये दाखवले आणि मग कोर्टानी आपणच दिलेल्या आदेशाचं पालन होत नसल्यामुळं श्री मनोज जरांगे पाटील आणि तत्सम मंडळी ज्या या आंदोलनामध्ये आहेत जवळपास त्यांना या आंदोलनातल्या ह्या हुल्लडबाजीबद्दल जबाबदार धरत असं म्हटलेलं आहे की तुम्हाला आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार असला तरी सुद्धा सर्वसामान्य मुंबईकर किंवा गणेश उत्सवाच्या काळामध्ये बाहेर पडणारे लोक यांना त्रास होईल असं तुम्हाला करून चालणार नाही की जेव्हा सरकार एका दिवसाची परवानगी देत आहे त्याचा अर्थ असा की ह्या परवानगीला पुन्हा पुन्हा एक्सटेंड करत असताना त्या अटींच पालन झालं की नाही याबद्दलचा मुद्दा कोर्टात येऊ शकतो नेमकं तसं झालंय आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आमचे सगळे अंदाज हे बरोबर का ठरतात बघा कोर्टाने जवळपास मनोज जरंगे पाटील यांचं पहिल्या दिवशी दिलेल्या परवानगीनंतर म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये दिलेलं आंदोलनाच्या परवानगीचं पत्र नंतरच्या परवानगीचं पत्र जे कोर्टामध्ये सन्मानिय मनोज जरंगे पाटील यांच्या सन्माननीय वकिलांना विचारलं होतं की त्याचं पत्र दाखवा की ज्या पत्राच्या अनुषंगाने राज्य सरकारने असं म्हटलं की शनिवारी आणि रविवारी जे आंदोलन झालं त्याला परवानगीच नव्हती त्यामुळे ते एका अर्थाने मनोजरांगी पाटील यांचं पहिल्या दिवसाचं दहा ते सहा ह्या वेळातलं वगळता इतर जे आंदोलन आहे ते बेकायदेशीर ठरवलंय कोर्टाने नियमबाह्य ठरवलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे कोर्टाने असं म्हटलं आहे की तुम्हाला दक्षिण मुंबईमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं रस्ते अडवत आहात ते अडवता येणार नाहीत तुम्हाला पाचच हजार लोकांना आझाद मैदानामध्ये येऊन आंदोलन करण्याची परवानगी आहे आणि जे लोक मुंबईच्या विविध रस्त्यावरती आंदोलन करतायत गोंधळ घालतायत रस्ते अडवतायत तर अशा लोकांसंदर्भामध्ये राज्य सरकारने म्हटलं की राज्य सरकार या संदर्भामध्ये काही करू शकत नाही तर तुम्ही आदेश द्या त्याच्यावरती असं तुम्हाला म्हणून चालणार नाही असा भाव आहे कोर्टाचा तुम्हीच उद्या दुपारी चार वाजेपर्यंत ह्या सगळ्या लोकांना हटवा रस्त्यावरून असा आदेश दिलेला आहे कोर्टाने हे फार महत्वाचं आहे कारण हजारोच्या संख्येनं हे जे आंदोलक आहेत ते आंदोलक रस्त्यावरती हटवणं या संदर्भामध्ये जबाबदारी कोणाची असा महत्वाचा मुद्दा आर्ग्युमेंट आर्ग्युमेंटमध्ये आला ऍडव्होकेट पिंगळे जे मनोज रांगे पाटील यांच्या वतीनं बाजू मांडतायत ते असं म्हणाले की आम्ही फक्त या लोकांना आवाहन करू शकतो की तुम्ही या रस्त्यावरती जाऊ नका गाड्या अडवू नका किंवा सीएसएमटी वरती जाऊ नका छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती जाऊ नका बीएमसीच्या समोर जाऊ शकता जाऊ नका तिथे मात्र कोर्टाने असं म्हटलं की तुम्हाला आव्हान करून चालणार नाही तुम्ही ह्या मंडळींना मुंबईच्या बाहेर काढणार का त्यावेळेला ऍडव्होकेट पिंगळे यांनी जे उत्तर दिलं त्याच्यावरती कोर्टाने त्यांना जवळपास खडसावलंय कोर्ट असं म्हणाल की हे डिप्लोमॅटिक उत्तर तुम्ही आम्हाला देऊ नका तुम्हाला आझाद मैदानावरती पाच हजार लोकांसह आंदोलन करण्याची परवानगी आहे त्याच्या व्यतिरिक्त ते जेवढे लोक आहेत त्या सगळ्या लोकांना मुंबईच्या बाहेर काढा रस्ते मोकळे करा एक दुसरं मुंबईमध्ये येत असलेले जे इतर आंदोलक आहेत त्यांना मुंबईच्या बाहेर थांबवा हे दोन अत्यंत महत्वाचे असे निर्देश कोर्टाने दिलेले निर्देश यासाठी की अंतिम जो काही आदेश येईल तो उद्या येणार आहे कारण मधल्या ह्या काळामध्ये कोर्टाने सांगितलंय की तुम्ही हे हटवा हटवालो पण हे करत असताना कोर्टाने दोन महत्वाच्या गोष्टीला मात्र मान्यता दिली एक श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासंदर्भात राज्य सरकारनेच परवानगी त्यांना पुन्हा द्यायची आहे आणि ती परवानगी सरकार देईल असं दिसत आहे दुसरं जे ट्रक तात्पुरत्या स्वरूपामध्ये ही परवानगी आहे पण जे ट्रक पाणी आणि अन्न घेऊन येत आहेत मुंबईमध्ये त्यांना परवानगी दिलेली आहे कारण सदावर्ते गुणरत्न सदावर्ते आणि काही मंडळींच्या बऱ्याच याचिका हायकोर्टामध्ये आहेत तर त्याच्यात सदावर्तेंचं म्हणणं असं होतं की ह्या ट्रक आल्या नाही पाहिजेत पुढं आणखीन एक प्रक्षोभक विधानसभावर त्यांनी केलं की ह्या ट्रक्समधनं येणाऱ्या गाड्यातनं दारूच्या बाटल्या आणल्या जात वगैरे तर त्याच्यावरती कोर्टाने असं म्हटलं की असं करता नाही येणार तुम्हाला सुद्धा आंदोलनाचा अधिकार आहे आणि त्यामुळे हे ट्रक्स तुम्हाला मुंबईमध्ये आणण्याची परवानगी आहे श्री मनोज जरांगी पाटील यांची तब्येत जर खालावली तर त्यांच्यावरती तात्काळ तुम्ही उपचार करा असेही निर्देश कोर्टाने राज्य सरकारला दिलेत आणि हा फरक आहे मागच्या आंदोलनामध्ये अशा पद्धतीचे कोणतेही निर्देश बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून घेण्यात आलेले नव्हते यावेळेला असं दिसतं आहे की एका विशिष्ट अशा रणनीतीनं राज्य सरकार पुढे चाललंय म्हणजे पुढे कोर्ट पोलीस आणि मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलक अशा दरम्यानच या सगळ्या घडामोडी होतील नेमकं तसं झालं आहे या संदर्भामध्ये जेव्हा अॅडव्होकेट पिंगळे यांनी असा मुद्दा मांडला की काल आझाद मैदानावरती तीन तास लाईट नव्हती किंवा जेव्हा आंदोलक आले तेव्हा त्या आंदोलकांना त्रास व्हावा यासाठी वेगवेगळ्या ठिकाणचे हॉटेल्स बंद करण्यात आले शौचालय बंद होती त्याच्यावरती लगोलग बीएमसीच्या वतीनं राज्य सरकार म्हटलं की असं काही झालेलं नाहीये आम्ही योग्य त्या पद्धतीच्या सुविधा त्यांना उपलब्ध करून दिल्यात वगैरे मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीची दृश्य महाराष्ट्राने बघितली आंदोलनाला परवानगी होती इथपर्यंत ठीक आहे पण हाही मुद्दा आला की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला नेमकी केव्हा परवानगी दिली होती तर पहिल्या दिवशी दिली होती नंतरची परवानगी नाहीये इथे मुख्यमंत्र्यांचं स्वतःचं असं मत होतं की ह्या परवानगी संदर्भामध्ये पोलीस योग्य ती कारवाई करते मनोज जरांगे पाटील यांनी अमरण उपोषण असं जे म्हटलं होतं ते ऑब्व्हियसली ते अगदी अंतरोली सराटीतनं बाहेर पडताना पण हेच म्हणत होते पण वर्तमानपत्रातल्या एका बातमीची दखल कोर्टाने घेतली कारण लिखित लिखित स्वरूपातला तो एव्हिडन्स आहे ज्याच्यामध्ये मनोजरंगे पाटील म्हणतायत की आम्ही अमरण उपोषण करू आणि त्यामुळं हे जर अमरण उपोषण असेल तर त्या, त्या, त्या संदर्भामध्ये कोर्टानं त्याची दखल घेतली आणि मग त्याच्याबद्दल म्हटलं की हे जे तुम्ही हमीपत्र दिलं होतं आम्हाला की असं असं आमचं आंदोलन असेल या संदर्भातल्या ह्या ह्या वीस एकाटी असतील त्याचं आम्ही पालन करू मनोजरांगी पाटील हे माझ्या तिन्ही मुलाखतीमध्ये म्हणाले वेगळ्या माध्यमाला म्हणाले भाषणात पण म्हणाले इनफॅक्ट त्यांनी अनेक लोकांना आव्हान केलं म्हणजे आता कालची त्यांची प्रेस कॉन्फरन्समध्ये ते स्वतःही काही प्रमाणामध्ये वैतागलेले दिसते ते बोलत असताना मध्येच लोक बोलत होते त्याच्याबद्दल त्यांनी चिळून त्यांच्या ग्राम्य भाषेमध्ये योग्य त्या पद्धतीनं त्यांना खडसावलं पण आता तोच भाग इथे अडचणीचा ठरतो आहे आंदोलनाला की ज्या अटी आणि शर्ती घालून दिल्या होत्या कोर्टाने त्या कोणत्याही तुम्ही पाळल्या नाहीत असं कोर्टाचं मत आहे आणि त्यामुळं न पाळलेल्या या अटीमुळं तुम्ही आता या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करा असे निर्देश पोलिसांना त्यांनी दिले थोडक्यात काय दिसते सरकार स्वतः याच्यामध्ये पडू इच्छित नाही शेवटी सरकार जरी असलं तरी ते एका राजकीय पक्षाचं तीन राजकीय पक्षांचं नेतृत्वात असलेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे सरकारला हायकोर्टाच्या माध्यमात ह्या संदर्भामध्ये काही निर्देश हवे होते आधी दिलेल्या अटीच्या अधीन राहून कोर्टानं असं म्हटलं आहे की ह्या संदर्भामध्ये जे तुम्ही वर्तन केलेलं आहे ते कायद्याला धरून नाहीये आणि म्हणून आम्ही तुम्हाला ह्या पद्धतीनं परवानगी देऊ शकत नाही जे लोक तिथे आलेले आहेत त्या लोकांना तुम्ही बाहेर काढा मुख्य भर असा आहे कोर्टाचा की जेवढ्या अटी आणि शर्ती तुम्हाला मी घातल्या होत्या त्या कोणत्याही अटी आणि शर्तीचं तुम्ही पर, प, पालन केलेलं नाहीये आणि म्हणून तुम्हाला आता ह्या ह्या निर्देशांचं पालन करावं लागेल आणि त्या संदर्भातल्या अटी आणि शर्ती पाळल्यानंतरच कोर्टाने असं सूचित केलेलं आहे असं दिसतंय की राज्य सरकारनं हे आंदोलन चालू ठेवावं ह्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटील यांना परवानगी द्यायची आहे पण ती याच दोन अटीवर अधीन राहून की जे आंदोलन होईल ते आझाद मैदानातच होईल आझाद मैदानाच्या बाहेर कुठेही आंदोलन होणार नाही आझाद मैदानामध्ये पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्येच ते आंदोलन होईल